लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री साहेबांनी मोठी घोषणा केलेली आहे आणि तुमचा तिसरा हप्ता जो आहे, ज्या ज्या बहिणींचे पैसे अजूनपर्यंत आले नाही, तर आजपासून तुमचे पैसे यायला सुरुवात होणार आहे. म्हणजे बँक खात्यात तुमचे पैसे जमा झाले असतील. बघा, तुम्ही मेसेज चेक करा किंवा तुम्हाला या ईमेल वगैरे काही आला असेल तर बघू शकता तुम्ही वगैरे. तर बघू शकता बहुत बहुतेक बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत, तर सर्व बहिणींना या महिन्यामध्ये पैसे येणार आहेत. बघा, आजचे तुमचे मित्रांनो बघा डेट काय आहे, तर चौदा सप्टेंबर आहे. त्यामुळे चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान साहेबांनी घोषणा केली होती सर्व बहिणींना तिसरा हप्ता आम्ही जाहीर करू. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर ज्या ज्या बहिणींचं अजूनपर्यंत आधार लिंक वगैरे काही झाले नाही किंवा कोणतेही प्रोसेस त्यांनी केले नाही, तर त्या बहिणींचे पैसे जमा झाले नसतील, परंतु त्यांनी हे सर्व कामं करून घ्या. शंभर टक्के तुमचे पैसे आज नाही तर उद्याच्या तारखेमध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत लेटेस्ट माहिती पोहोचत असते. मुख्यमंत्री साहेब नवीन निर्णय घेत असतात लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर बघा, तर बहुतेक बहिणींना अजून तीन तीन हजार आलेले आहेत. बघा, तुम्हाला सांगतो मी आता माहिती, तीन तीन हजार बहुतेक बहिणींना आलेले आहेत आणि काही बहिणींना अजून एक सप्टेंबरला फॉर्म भरला, त्यांना आता पंधराशे रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली होती, बघा आम्ही पंधराशेचे दोन हजार करू, दोन हजारचे आम्ही पंचवीसशे पण करू, तुम्ही आम्ही तुमचे जे सरकार आहे आमची सरकार तुम्ही बळकटीकरणाकडे लक्ष ठेवा, असे साहेब बोललेले होते. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून साहेब आता होम मैदानावर त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे आणि ते प्रत्येक तिथे सिटीमध्ये जाऊन सण त्यांचे शिवसैनिक त्यांचे माणसं जे आहेत ते बैठकमध्ये निर्णय घेतलेला आहे त्यांनी की कोणत्या कोणत्या बहिणींना पैसे आलेले आहेत, कोणत्या बहिणींना पैसे अजून आलेले नाहीत, काय काय प्रॉब्लेम आहे, सर्व ते समजून घेणार आहेत. आणि बघा, ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाही त्यांनी कमेंट्समध्ये सांगा. तर लाडकी बहीण योजनेच्या आता तुमचा तिसरा टप्पा जाहीर झालेला आहे आणि सर्व बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बघा, तुमचा बँक डेबिट अगर लिंक असेल, अकाउंट नंबरशी लिंक असेल तर तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या की तुमचं बँक वगैरे लि लिंक आहे की नाही आहे. तर तुम्हाला मेसेज वगैरे आला असेल नाही तर आजपासून एक दोन दिवसामध्ये किंवा आज तुमचा दुपारपर्यंत मेसेज येऊ शकतो किंवा संध्याकाळपर्यंत येऊ शकतो, हे पण तुम्ही व्यवस्थित चेक करून ठेवा. त्यामुळे बघा की लाडकी बहीण योजनेचा हा तिसरा हप्ता तुमचा आहे आणि पंधराशे रुपये ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे मिळालेले आहेत तीन हजार रुपये, तर त्यांना आता पंधराशे रुपये मिळणार आहेत. आणि ज्या बहिणींना अजून काहीच मिळालेले नाही तर त्यांचे तीन महिन्याचे डायरेक्ट साडेचार हजार रुपये खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी आता हा निर्णय घेतलेला आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये आता नवनवीन बदल आणि नवनवीन निर्णय होत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकाच हे अर्ज आता भरू शकता, कोण कोणीही आता बाहेर हे अर्ज भरू शकत नाही आणि तीस सप्टेंबरपर्यंत मुदत आहे. परंतु अजूनपर्यंत ज्या ज्या बहिणींनी फॉर्म भरले नसेल तर पटकन भरून घ्या, तुमचे पैसे लगेच जमा होणार आहे खात्यामध्ये.
तर अशा पद्धतीने माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी पोहोचत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आणि ज्या ज्या बहिणीने अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती लगेच पोहोचत राहील. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.